हॅलो, हा संतोष शेठ, तेवढे पैसे द्या ना पाठवून राव. काय तुम्हाला मी राव पाच हजार इटं दिले, चाळीस हजार त्या दिवशी एक रुपया घेतला नाही तुमच्याकडून, मित्र आहे म्हणून. ते पैसे पाठवून दे मला, बाकी नका सांगू काही. हा किती, बारा वाजता? बरं बरं चालेल, ठेवू का मग?
राम राम पतंगराव.
नमस्कार गंगाराम, काय चाललंय?
काय नाही म्हणलं, तुमची काय गडबड चालली आहे?
आव गडबड काय करायचं, त्या संतोषला इटा दिल्या बरं का त्या दिवशी ट्रक भरून, पाच हजार इटा दिल्या.
हा,
मग त्याचं काम नाही का पैसे द्यायचे वेळेवर?
म्हणजे तुम्हाला संतोषनं पैसे नाही दिले?
एक रुपया नाही दिला हो. आपण म्हणतो जाऊ द्या, मित्र आहे मित्र आहे, जुने संबंध आहेत. हं?
पतंगराव, तुम्ही पण अशा माणसाला विटा दिल्यात बरं का, तो वेळेवर कधीच पैसे देत नाही.
हा हा ना, ते आळ्यावाले पैसे मागू राहिले मला. मी म्हणलं ते संतोष कुण आले की देत तुम्हाला, बाजार आहे ना गुरुवारचा, त्यांना पैसे नको द्यायला.
त्याला मी माझी गाडी दिली होती भाड्यानं, दोन महिने झाले अजून माझं पेमेंट दिलं नाही भाड्याचं.
हा मग माय पैसे देणार आहे की नाही तू?
काय त्याचं एक अवघड आहे, मागं लागा पाठदिशी आणि पैसे काढून घ्या.
ते अकरा वाजता म्हणला ना देतो म्हणून.
देतो म्हणलाय ना?
हा फोन पे मारतो म्हणला तुम्ही.
बरं बरं, नाही जर आले ना परत त्याला तासाभरात फोन करा.
नाही नाही, मी ट्रॅक्टर घेऊन जाईन, मोटरसायकल गेले पोरग घेऊन, मी ट्रॅक्टरचं मुंडकं घेतो आणि त्याच्याकडे जातो, पैसे ठेव म्हणा डिझेल सगळं.
हा.
मग काय करतो? अरे धंदा तुला वाटतं सोपं नाही हो, हे लय म्हणजे लय कष्टाचा धंदा येऊ.
पतंगराव, कधीपासून वीटभट्टी चालू केली हो?
हम्म याला दोन तीन वर्ष झालेत.
हा का?
ठोकळा इटी.
वीट पण चांगली आहे बरं का, मजबूत वीट आहे राव.
हा हम्म पोच आठ हजार रुपये देतो बरं का, आणि जागेवर म्हणलं की सात हजार रुपये,
हा, जागेवर सात हजार आणि पोच आठ हजार.
जागेवर सात हजार रुपये. मग आपल्या ट्रॅक्टरमध्ये देऊन घालायचे, मग डिझेल बिझेल लागत नाही का ट्रॅक्टरचं भाडं?
हा ते तर आहेच, भाडं आहे.
मग
बरं आहे बरं आहे, चांगलं केलं उद्योग तुम्ही बरं का, चांगला.
बरं आहे, आता काय करता, एक तर सगळ्यांची इट भट्ट्या मोळल्या तिथल्या बरं का.
हा.
हा पण मी नाही भेलो, ह्यांना दिलं पाणी येतं ना, लोकांनी लांब लांब ईट भट्ट्या टाकल्या, पण मी म्हणलं जसं होईन नशिबात तसं होईन, पण आदप काय झालं नाही बरं का, एकदम प्र टकाटक धंदा चालू आहे आपला.
हा, नाही का पतंगराव?
हा बोला ना.
तिथं कोण दिसतंय होय?
थांबा मला पाहून दे बरं, कुठं रे?
ठीक आहे स्मशानभूमीत.
अरे मशानभूमीत होय.
हा
अरे ते पिण्या दिसतोय, पिण्या पिण्या
पिणे ह्याला येडबीड लागलं का काय? तिथं चाळत बसलाय काहीतरी,
काय माहिती भाऊ काय करतोय तिथे, त्याचं काय डोकं फिरलं काय?
काय चापत बसलाय काय नो. तुम्ही थांबा इथंच, मी जरा जाऊन बघतो काय करतोय तो.
काय करतोय ते बघा बरं तुम्ही.
येऊ का मी पतंगराव?
हा या या गंगाराम.
औषधा
हय पिण्या,
काय रे गंगाराम?
काय करतोय इथं तू?
अहो तुला काल काही माहित झालं नाही का?
काय मला नाही माहिती बाबा, मी काल काय गावात होतो का?
कुठे गेला गेला?
बहिणीकडे.
अरे काल तो बाबूराव नाही का
बाबूराव?
खाल्ल्या आळीचा, हा हो गेला ना मेलं.
हा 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 मेले?
हम्म.
कसं काय मेला रे पिण्या?
अहो त्याला अटॅक आला हो, आणि दवाखान्यात चालवला होता.
हा
अटॅक आल्यावर तो थांबला गडी बर का, आणि पुढं अशी गाडी गेली दोन दोन किलोमीटर.
रस्त्यात हा.
बाबूराव मेला ना.
अरे बाप रे,
डॉक्टरना घरी काढून दिलं,
मग त्याला जाळला का?
जाळलं का.
तू नेमका काय शोधू राहिला रे?
त्यानं किती कमावलं होतं, बंगला, गाड्या, घोड्या, तुम्हाला सांगतो फॅट फूट या नाशिक मध्ये किती घेऊन ठेवलं. मग ते मी याच्यात चाळीत होतो का अर्थ.
म्हणजे तो मेला सोबत घेऊन आला असं तुला वाटलं का?
हा असं वाटलं.
त्याची मौत किती वाजता झाली?
त्याची मौत झाली बारा एकच्या दरम्यान.
मौतीला माणसं किती होती?
मौतीला माणसं लईत लई सत्तर ऐंशी असतील.
हा एवढीच माणसं?
अहो मग लांब लांबचे त्याचे नातेवाईक होते, ते आले, काही काही गावातले आले आपल्या, जे त्याच्या लोबी लोबाचे होते ते आले गावातले.
हा हा गावात. हा हा हा
आणि ती पोर कुठं पुण्याला द्यायली, ती लेट झाली, मग तिच्यामुळं त्याची मौत लेट झाली बाबा.
यायला. अरे अरे अरे, मग पिनू हे मौतीचा कार्यक्रम कसा झाला मग?
हा आईला मौतीचा कार्यक्रम काय सांगू गंगाराम तुला. अरे ते बांबू आणाय मीच गेलो, मग चार एक बांबू घेऊन आलो बर का, ते गागर मडक हा सगळं घेऊन आलो.
तू गेला? हा मडक मडक. हा
त्याच काय सांगायचं तुम्हाला. मग त्याला घरून काढलं, ते भात उकडावलं आणि मग ते इकडं मौत काढली त्याची.
हा
पावशेर आच्छर तूप आणलं, मिठाचं तर गोनच आणेल होती.
हा
आणि मग लाकडं आणाय गेलो, एक जणाची गाडी नेली पिकअप, त्याच्यामध्ये ते टाकून आणले, मग इडा आणून टाकले. सगळा इदी मार्ग केला भाऊ मी स्वतःच, कुणी यायना रे कुणी यायना.
म्हणजे तू केला सगळं?
मग अरे पण मग एवढं त्यांना कमावलं, हं?
हा
काय नेलं आचरले संघ.
तो लालची आणि लोभी इतका होता ना, त्याला मापच नाही बघ.
हा लालची लय होता पैशाच्या भाऊ, त्याला नुसतं कोणी म्हणलं का पैसे पाहिलं पैसा म्हणल्यावर त्याला लय आगतरी त्या पैशाच.
अरे पैशासाठी हा माणूस आहे ना, नाही नाही त्या ठिकाणी गेलेला आहे बघ.
या बाय.
हा बोल पिनू.
अरे ते एक तर जळा नाही बी, पेटा नाही बी.
काय म्हणतो?
हा अरे चार पाच टायर आणले गाड्यांचे, काही सायकलींचे, मोटरसायकलींचे.
पेटत नव्हता म्हणजे टायर टाका लागलं काय मग?
मग
अरे मग तू वल्ली लाकडं आणली असशील.
अरे एकदम वाळेल होते.
काय म्हणतो?
मग नाही पेटलं तुम्हाला सांगतो.
तरी सुद्धा हा पेटला नाही.
मग एक जणाच्या गाडीतून पेट्रोल काढलं आणि ते पेट्रोल फेकलं तेव्हा ते पेटलं, आणि त्याची जेव्हा कवटी फुटली तेव्हा माणसं डळायला लागले.
हा हा
मग एवढं कमवून त्यांना काय केलं रे? हा कोणाला अरे जेवायला जर कुणी चाललं ना वा रस्त्यानं आणि हा दरवाजा लावून जेवायचा रे, एवढे वाईट कर्म केले त्यांना
काय केलंय? व्हॉट्सअप आपला. हा किती पैसा होता त्याच्याकडं, शेवटी वाचला का तो?
लई. अहो वाचला नाही, सगळे कुत्र्या मांजरांची दन झाली ना घरातल्यांची.
काय धन तरी त्या धनीचा तर काय फायदा आहे मला सांग पिनू. आता ती बायका पोरं त्याची ती तरी आहेत का सुखात?
हम्म नाही बा.
मला सांग, सगळ्यांना दवाखान्यात चालू आहे, हाय का नाही?
हा चालू आहे. कोणाला डायबिटीज आहे, कोणाला कॅन्सर आहे, कोणाला फिटाई येत. एक तर पोर त्याचं उलटच आहे, पाहत केळा का मागत रथळ, काय सांगतो.
एवढी अफाट इस्टेट कमावली, शेवटी काय जाताना काय घेऊन गेलाय का?
हम्म काहीच नाही नेलं रे.
बंगला राहिला मागच, गाडी राहिली माग, ती फ्लॅट, सोनं नाणं.
हम्म पाय
अरे एवढी जर इस्टेट कमावली, ह्यानी गोरगरिबांना जर दान केली असती, हाय का नाही, भुकल्याची भूक जर जाणली असती त्यांनी, तान्याल्याची तहान भागवली असती, तर ह्याला असं मरण आलं नसतं.
हा. मग? हो. नाही नाही, याला लई कठीण. हा पक्का पाप करूनच मेला. या बाय मरण हे प्रत्येकाला आहे, ते चुकत नाही. तुला सांगतो, वतांनी आईला त्रास, हा जातानी भाऊ बांधांना त्रास, अन डाव्याच्या दिवशी येताना डाव्या वाल्यांना त्रास. का कावळा शिवतो का नाही?
हो ती तर राहतच.
मग
मला तर वाटत नाही पिनू ह्याला कावळा शिवल.
या मला नाही गॅरंटी याचा पैशातच एवढा जीव होता, तेव्हा जर नाही कावळा शिवला तर कोण पाहिल त्याला?
ह्याला पैसा ठेवला पाहिजे, सोनं नाणं ठेवलं पाहिजे, तेव्हा हा कुठं येऊन त्याला शिवल बघ.
पैसे. हम्म माणूस जर मेलं ना त्याचं नाव निघालं पाहिजे, त्यानं चांगले कर्म केले पाहिजे, हं रडलं पाहिजे, सगळं गाव सुद्धा रडलं पाहिजे नाही का? हा लई गोड होता, हं आणि काहीतरी केलं बुवा, माणसांक लक्ष दिलं.
समाजासाठी काय ना काय केलं बाबा.
अहो कोणाला चहा पाहिजेत नव्हता, हो चहा नाही.
हा अरे हा फुकट का होता की रे?
हा फुकट खाऊ हा वरून लोकांना लोबाडायचा. चहा पाहिजे त्या का? हो चहा पाहिजे त्या, म्हणजे चहा फुकटच प्याला.
रुपया कधी त्याने आयुष्यात खर्च केला नाही बघ स्वतः.
पण जाऊ दे बा, मला कोणचं वाटलं विशेष माहितीये का?
हा
त्याचे बायको आणि त्याची पोर रडायची गळ्यात गळा घालून.
आता रडणारच शेवटी.
हा
हे बघ किती केलं तरी त्या माऊलीचा बिचारा नवरा होता, मुलांचा बाप होता, त्याला वाईट वाटणार.
बर झाला गेला बाई, याना लई पाप डोक्यावर नेलं बाई. ए बाबूराव. <laughs>
तू असं रडत होतास का?
हा, तवा मग पब्लिक रडाय जास्त लागली, थोडी थोडी पाणी आलं डोळ्यांना.
येणार की नासक्या डोळ्यात कुचक पाणी येणारच.
हा ना, खरंय भाऊ.
हा
यांना किती गाभाड कमावलं, काय उपयोग झाला रे याचा?
नाही नाही, काय उपयोग आहे त्याचा पिनू?
याला लूट त्याला लूट. हं? एक जणानं त्याला सावकारकी शिकवली, बरोबर, पण त्यांना तो गेला पुढं आणि जो धंदा दुसरा करीत होता ना, अरे त्याच्यावरच उलाटला रे, त्याच्यावरच उलाटला.
हा, म्हणजे ज्यांनी त्याला धंदा शिकवला त्याच्यावरच हा उलटला.
हा हा हो, त्याचे उपकार नाही मानले त्यांना.
अरे ह्या बाबूरावला उपकाराची जाण होती का?
हम्म. नाही नाही नाही, जाण नव्हती बुवा.
मग कसे माणसं ह्याच्या मौतीला येतील रे?
ते खरंय हो. त्याला गर्व लय होता, पैशाचा लय माज होता त्याला, म्हणून अशा काही गोष्टी होत्या भाऊ.
रावण माहिती आहे ना, ज्या रावणात इतकी ताकद होती, मग त्या रावणाचा गर्व कधी टिकला नाही, तर आपल्या चिरटा माणसाचा राहणार आहे का गर्व?
हा हो हो होती ना. अहो मग त्याची सोन्याची लंका होती, हा ती गेली तर याच काय बाब्याचा उपयोग रे मग? यांना किती कमवून ठेवलं, कोणाची न कोणाची धन होईल आता. आणि गेला वर, गेला वर दुऱ्या करून.
ते आपल्या गावातला रामभाव, तो बिचारा मेला, वयस्कर म्हातारा होता.
हा मेल. हा
किती वर्ष जगला तो? एकशे चौदा वर्ष, आहे का नाही?
हा हा हा
तो मेला तर अख्खं गाव सोड, तालुक्यातले सुद्धा माणसं तिथं मौतीला आली होती.
हो आले होते. त्यानं तेवढं नाव काढलं होतं, गरीब होता.
गरीब होता बिचारा, त्याचं फक्त तोंड गोड होतं रे, म्हणून त्याच्यासाठी माणसं आली.
हो हो,
माणूस हा जन्माला एकदाच येतो,
एकदाच येतो आणि एकदाच जातो.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजामध्ये आपलं नाव निघालं पाहिजे.
हो हा
एखादा गरीब गरज गरजवंत असेल, आहे का नाही, त्याला मदत केली पाहिजे, माणुसकी कमवली पाहिजे,
हा, त्याची गरज केली पाहिजे. हम्म. माणूस किती लय मेन भाऊ.
बरोबर आहे का?
मग हा
चार माणसात गेलो तर कोणीतरी म्हणलं पाहिजे, बाबा हा माणूस आहे ना खरंच चांगला आहे, पैसा इतका अफाट आहे याच्यापाशी, पण हा पैशाला किंमत देत नाही, माणसाला किंमत देतो.
हम्म. हा असं
एखादा जर समज एखादा पडला किंवा एखादा आजारी असेल, त्याला संकटामध्ये आपण मदत केली पाहिजे.
केलीच पाहिजे.
जरी आपल्याकडे पैसे नसले पिनू, तरी आपण सहकार्य का होईना त्याला आज उचलून गाडीत टाकलं पाहिजे, दवाखान्यामध्ये घेऊन गेलं पाहिजे.
हम्म. हा मग
पैशाला कोणी विचारत नाही पिनू.
नाही हो, तुझी बायको आजारी होती तेव्हा तू त्याच्या पैसे मागाय गेला होता ना, मला गावात भेटला होता.
पिनू मी पैसे मागायला एकदा सोडून त्याच्याकडे दोन वेळाच गेलो होतो बरं का.
हा हा
त्याला म्हणलं, बाबूराव मला पैशाची गरज आहे, लाखभर रुपये मला पाहिजे, तुमचे काय असेल ते मी व्याजासहित तुम्हाला देईन.
हम्म. बर पाहिजे. हा काय?
तो मला काय म्हणला माहितीये का बाबूराव?
होय म्हणला, माझ्या पैसे पहिली घाण वस्तू ठेवली ना तरच मी पैसे देतो, आणि ती पण डबलीन वस्तू असेल तरच मी पैसे देईन.
हा.
आता शेवटी मला पैशाची गरज होती बघ बरं का पिनू, म्हणून मी माझ्या बायकोचं गळ्यातलं, तिच्या कानातलं, माझी चेन, एक अंगठी होती ती सर्व घेतलं आणि बाबुराव पैसे गेलो.
हा हा. आ बाबू. म्हणजे मंगळसूत्र आणि ते सगळं.
हा तर काय करणार, शेवटी माझ्या वेळ आहे बाबा, म्हणून मी ते प- घेतलं आणि बाबुराव पैसे गेलो.
हा वेळ आली तो.
बाबुराव म्हणलं ही घ्या आणि आता मला लाख रुपये द्या. काय सांगायचं पिनू तुला, त्याने मला चाळीसच हजार रुपये दिले.
काय खाली?
आणि वस्तू कितीच्या होत्या माहितीये का?
हा.
दीड लाखाच्या.
पाय बाय असं लई चिकाट होत ते पर्या.
शेवटी माझी मजबुरी होती म्हणून मी ते चाळीस हजार रुपये घेतले, गेलो बायकोला दवाखान्यात ऍडमिट वगैरे केलं.
हम्म. हा.
आठ दिवस मस्तपैकी बायको दवाखान्यात सुधारली बरं का.
बर बर.
मग आठ दिवसानंतर मी घरी घेऊन आलो आणि पाहुण्याकडून शेवटी माझा मेहुणा त्याच्याकडून मी पैसे घेतले आणि आता म्हणलं आपल्या दागिनं सोडून आणलं पाहिजे, म्हणून बाबूरावकडे गेलो बघ.
हा. हा. बर. हा बरोबर आहे. हम्म.
तर त्यांनी चाळीस हजाराचं किती व्याज घ्यावं सांग बरं?
किती घेतलं?
अरे माझ्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये घेतले.
ते ना.
हा चाळीस हजार मुद्दल आणि पस्तीस हजार रुपये व्याज घेतलं त्यांनी पंधरा दिवसासाठी.
हा. पाय भो किती लई नीच.
किती नीच होता यो. अरे असला बांडगुळ आहे ना, खरंच परमेश्वरानं पाठवू नये या भूतालावर.
हे पुन्हा काचा येतो आता, तो आता गेलाय त्याची धन कोणाला भेटल रे?
गेला हा पिनू.
हा
अरे कुणाला भेटल म्हणजे ही राहिलेली धन आहे कोल्या कुत्र्यांचीच आहे बघ आता.
हा हा ना, बरं झालं मेलं रे.
हा शिव,
पण अरे लोकांना लई लुबाडलं.
अरे कुणाचा रुपया जरी रस्त्यानं पडला ना तरी उचलायचा आणि खिशात घालायचा आणि जायचा.
हं.
हे असा होता बाबूरावचे आहे ना, लय नजर वाईट होती बघ.
नाही लय वाईट.
अरे रस्त्यानं आपल्या आया बहिणी जर चालल्या असतील ना तरी त्यांच्याकडे टक लावून बघायचा ह्यो.
हा एवढा पानचट होता.
मग
होय बरोबर. ते एक दिवस असं त्याच्या मांग मी चाललो होतो, असं त्या बाईला खालून वर पाहायचं रे.
हा एवढा नीच माणूस आहे ना, मी तर कुठं पाहिला नव्हता.
नाही ना,
हा लय कपड ह्याच्या मनामध्ये चालायचे.
म्हणजे दारात उभं करायचं लायकीचं नव्हता का?
अगदी बराबर बोललास बघ. तुला माहिती आहे का गावामधले ना आपल्या बरेच माणसांना माहिती आहे, म्हणून त्याला तो जर का आला ना तर माणसा दरवाजे बंद करायचे रे, इतका नीच होता ह्यो साला.
हा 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 ना.
मेला ना ती मला तर असं वाटायला लागलं बरं झालं गावातली घाण गेली.
हम्म. मला वाटत बर का.
हा आईला नशीब मी नव्हतो ह्याच्या मावतीला इथं.
हा नाही नाही
काय ह्याच्या मावतीला तरी येऊन करायचंय सांग बरं पिनू.
तू आला असता तो तू बोलला असता बरं झाला, नाही आला भाऊ.
पाहुण्या रावळ्यांना तरी त्यांनी सोडलंय का? सर्वांना लुटून खाल्लंय यांनी.
या ना आईला गेला वर तांगड्या करू ना खूप त्याच्या जिन्यावर फू, हे माझ ते माझ, या गाड्या माझ्या, अमकमा तमकमा.
हा मग
अरे काय नेलं त्यानं संगत. तो माणसाशी बोलताना ना कुचकच बोलायचा, कुचक्यातच.
इस्त्रीशिवाय कपडे घातले नाही बरं का.
हा अरे मेला कसं माहितीये का, असा तरफडून तरफडून मेला रे, भलाय मोठा घाम त्याला.
हा हा
हा नुसती त्याची एक त्याची बायको बिचारी चांगली, इकडं छाती चोळ तिकडं पाठ चोळ, शेवटी गेलं.
माणूस म्हणून जन्माला आला ना त्याने कसं जगलं पाहिजे?
हा अरे कसं म्हणजे या बाय, माणसाचं गावात नाव निघालं पाहिजे, नाही तर जन्मी आला याला पाणी वाहून मिळाला.
माणसानं असंच जगलं पाहिजे.
हम्म हा
तो जर मेला ना तर त्याचं नाव आहे ना माणसानं आदरानं घेतलं पाहिजे.
हा अरे हा कोणातच बसला नाही हे यार, करंट होत बरी गावाला.
करंट म्हणजे साधा करंट होतं होय.
मग त्यानं अख्ख्या जगाला पाणी लावलं.
हायला.
हं तेव्हा देवाना कसं वर घेतलं मला हेच कळालं नाही रे. हम्म हम्म
पिनू, माणसानं आहे ना आयुष्यामध्ये कधी कुणाचा तळतळाट घेऊ नये बघ.
नाही खरं.
आणि तू इथं काय करत होता रे?
अरे त्याच्या बंगलान गाड्यान तेन पाहत होतो मी चालून त्याच्या.
अरे बावळटा, हे काय सोबत कोण घेऊन जातं का?
काय नाही.
जे आहे ना ते तिथंच असतं, सोबत कोण नेत नाही.
हा बर नाही ना.
आपण सोबत नेतो तर फक्त आपले कर्म, चांगले कर्म केले तरच आपण सोबत नेतो.
हम्म हम्म बरोबर आहे.
चल जाऊ दे, काय इथं थांबलायस तू पण. मला लय भूक लागली बघ, हातपाय धुवून नदीला जाऊन मस्तपैकी आणि जेवण करू.
हा बर.
चल माझ्या घरी जेवायला.
नाही नाही मी जातो माझ्या घरी, पण मग आपण हात पाय तर धुऊ ना.
पहिले हातपाय तर धु, चल.
हा चल चल चल.